शंभर वर्षाचे स्वातंत्र्य सेनानी माधवराव माने यांचे अल्पशा आजाराने भारती हॉस्पिटलमध्ये दुःखद निधन झाले. घरापासून अंत्ययात्रेला सुरुवात झाली. जिल्हा अधि अधिकारी राजा दयानिधी, आयुक्त सुनील पवार, विशाल प्रकाशबापू पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, Ajitrao Suryavanshi, Pramod Lad, Rajendra Kumbhar, Ashok Singh Rajput, M S Rajput sir, Raghunath Narvekar, Ramchandra Pawar, Hasan Desai, Mohan Deshmukh, Mahesh Kharade, Rohit Chivate, उपायुक्त राहुल रोकडे, अशोक कुष्टे आदी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. ही अंत्ययात्रा कुपवाड येथील त्यांच्या निवासापासून विश्रामबाग येथील विश विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून हुतात्मा स्मारक, काँग्रेस कमिटी, महात्मा गांधी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून अमरधाम येथे संपन्न झाली. अमरधाम येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. स्वातंत्र्य सैनिक माधवराव माने वय शंभर. त्यांच्या मृत्यूपश्चात एक मुलगा, चार मुली, सुना, नातवंडे व परतवंडे असे परिवार आहे.